नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जांभळापासून जाम कसा बनवायचा ते बघूया. एक किलो जांभळं घेतलेले आहे. याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या. अशी आता पूर्ण मी कट करून घेतलेले आहे ते. याला आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून याला बारीक काढून घेऊया. थोडे थोडे भांड्यामध्ये टाकून याला बारीक करून घेत आहे. यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही. हे दोन वेळेस आता हे मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. आपला जांभळाचा रस एक बाउल भरून झालेला आहे. इथे मी तेवढीच साखर टाकणार आहे. साखर आपण कमी किंवा जास्त आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. इथे मी तेवढीच टाकणार आहे. लगेचच आपल्याला त्यामध्ये आता साखर टाकायची आणि त्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे हा जाम खाली लागणार नाही किंवा खाली उतूही जाणार नाही. साखरामुळं ते खूप जास्त वरती येत राहतो आणि साखरही पटकन विरघळते. सारखं हलवत आपण आता याला शिजवून घेऊया. कलर किती छान आलेला आहे बघू शकता. बाजूला सारखं लागत राहतं, त्याला आपल्याला स्पॅच्युलाने काढून घ्यायचं आहे किंवा उलथन्याने, आणि सारखं हलवत त्या जामला शिजवून घ्यायचं आहे. आपला जाम आता तयार होत आलेला आहे. कलर त्याचा डार्क झाला. इथे आपल्याला आवडत असेल तर आपण एक चमचा व्हिनेगर किंवा एका लिंबाचा रसही टाकू शकतो. तो टाकल्यानंतर याचा कलर थोडा बदलतो, गुलाबी होतो. इथे मी लिंबाचा रस किंवा व्हिनेगर काहीही वापरलेलं नाही आहे. जाम आपला बघू शकता तयार झालेला आहे. एवढा आपल्याला जाम घट्ट करायचा आहे. आता हा थंड झालेला जाम आहे, थंड करून घ्यायचा आपल्याला, नंतर बरणीमध्ये भरायचा. किती छान तयार झालेला आहे, त्याला खूप मस्त कलर आला. आपण आता हा जाम भरून ठेवूया. झाकण बंद करून फ्रीजमध्ये ठेवायचा. वर्षभरही हा जाम खराब होत नाही. तुम्हीही बनवून बघा आणि कसा झाला तो कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.